श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमयाचं स्वागत आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचा संदेश आज तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. आपला संदेश जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर तुमच्या आयुष्यातली संकट, दुःख किंवा येणारी जी काही आणखी संकट असतील तीही दूर होण्यास मदत होईल. तर खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त स्वामींमुळेच येत असते. एका नास्तिकालाही आस्तिक करू शकणारी अद्भुत शक्ती म्हणजे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडचणी हे आयुष्यात नसून त्या माणसाच्या मनात असतात. ज्या दिवशी आपल्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी जीवनात आपोआप मार्ग मिळेल. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमच्या पाप पुण्याचा हिशोब हा होतोच. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता नाही येत ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर राहा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. अशक्यही शक्य करतात स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माणसाच्या जीवनात संकटे ही फक्त तुमच्यातील शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण पडतो असमर्थ तिथे उभे राहतील फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, त्यामुळे तात्काळ सुख मिळतं परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावीच लागते. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेस साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची कधी किंमत कधीच करू विसरू नका. हिऱ्यामुळे जशी दागिन्याची किंमत वाढते तसेच कर्मामुळे माणसाची किंमत वाढते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहण्याची हिंमत आपल्या मनात असली पाहिजे.
आपण आपल्या आयुष्यात किती आनंदी आहोत याला महत्त्व नाही. जर आपल्यामुळे कोण कोण आनंदी आहे व आपण कोणामुळे आनंदी आहोत याला खूप जास्त महत्त्व आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मानवाने गरिबांना दान करावे म्हणजे स्वामी त्यांना देतील धन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एखाद्या पाषाणातून देवाची मूर्ती बनवण्यासाठी टाकीचे घाव सहन करावेच लागतात. तसेच आपल्या जीवनातील कठीण परिस्थितीला सामोरे गेल्याशिवाय मानवी मूर्ती कशी बनणार बरं? सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवून आहे. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचा रोप लाव. कोणाच्या आशेवर मदतीचं अवलंबून राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर अधिक अधिक हक्क फक्त आणि फक्त तुझाच असेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल सुखी. पण समर्थ नाम रोज स्मरावे त्यास, त्यास कधी न विसरावे. मनुष्य जन्म मिळतो एकदा, स्वामी नामात आनंद सर्वदा. कोणाला आपले करायचे असेल तर मनापासून करा, केवळ मुखाने. कोणावर राग व्यक्त करायचा असेल तर मुखाने करा, मनाने नाही. कारण ज्या दोराला गाठ नसते तो दोरा सहज सुईतून प्रवेश करतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आचार विचार घराची आखणी आहे, प्रेम घराचा पाया आहे, थोर माणसे घराच्या भिंती आहेत, तर सुख हे घराचे छत, जिव्हाळा घराचा कळस आहे, तर माणुसकी तिजोरी, आपापसात प्रेम ही धनदौलत आहे, तर नामस्मरण इथला आत्मा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल. काय कमवले आणि काय जमवले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द घे मुखी, प्रेमाने जग जिंक, मग होशील तू आणि इतर सुखी. एक भास एक निवास नित्य स्वामी दिवसा. स्वामींची आठवण यावी तो दिवस नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणात नित्य स्वामी बसावा. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे. एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची धाव घे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चिंता तुला त्रास देत असेल, भीती सतावत असेल, कुणी नसेल तुझ्या संगी साथी तर घाबरू नको, काढूस पळ. नको वागू स्वार्थी, नको मारूस मन, मी तुझाच आहे प्रतिक्षण आणि सगळ्यांना ठामपणे स्वामी आहे ना म्हण. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्यावर प्रेम आहे तर माझ्या विचारांचे पालन कर. कोणीही तुझे काहीच बिघडू शकत नाही. नित्य माझे स्मरण कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता करता नाम घेत जा, मग ना उरे मन आणि नाही पसारा. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
दुसऱ्यांच्या ताटातले हिसकावून घेण्यात शान नाही, तर कुणाला आपल्या ताटातले देण्यात आहे खरे समाधान. ही नियती. मी माझ्या भक्तांना पाठबळ सतत देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळाले आणि ज्यांना नाही कळाले त्यांनी मलाच आपणाहून गमावले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अतिउच्च शिखरावर जरूर पोहोचा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नाही, तर तुला जगाकडे नीट नीट पाहता यावे म्हणून. माझे निष्काम भक्त आणि मी भिन्न नाही. म्हणूनच अक्कलकोट माझ्या भक्तांचे हृदय आणि त्यांचे हृदय माझे शाश्वत धाम आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझे सच्चे भक्त कधीच कोणाला दुखावत नाही, कारण त्यांना माहीत आहे की समोरही स्वामीच आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जे साधक अविश्वास दाखवत नाही आणि माझ्यावर निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांच्या मागे पुढे नेहमीच चालतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माणूस असू दे, प्राणी असू दे, ठेव समानतेचे भान. एवढं लक्षात ठेव, तेथेही स्वामी आहेत हे जाण. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस. माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ दे वा संकटे येऊ दे, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे आणि जिथे अधिष्ठान तिथे समस्याच नाही. आणि समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहेस, तू स्वतः समाधान आहेस, तूच आनंद आहेस. हे परमचैतन्य, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्याच्या दिव्य नियोजनानुसार आपल्या नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांचे प्रेरणादायी ठरणारे चांगले विचार नक्कीच आवडले असतील आपल्याला. जर आवडले असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच तुमच्या नातेवाईकांसोबत आवर्जून शेअर करा. आणि तुम्हाला जर काही तुमच्याकडे पण जर काही असेच प्रेरणादायी संदेश असतील किंवा प्रेरणादायी माहिती असेल, प्रेरणादायी सेवा असतील तर तुम्ही आपल्याला नक्की शेअर करू शकता. कमेंटमध्ये मला सांगू शकता की ताई तुम्ही या या व्हिडिओवर, ह्या या सेवेवर तुम्ही व्हिडिओ बनवा किंवा अशा संदेश तुम्हाला आवडत असतील तर आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. धन्यवाद.